पण तू खरं मारलं म्हणजे ऍक्टिंग?
मी नाही.
खरा खरं मार खाल्लेला आहे.
आणि आम्ही गाडीत बसलो होतो आणि सईताई सेटवरती चाललो होतो. मला एकदम दिसले, मी मला सगळे नाही सई मॅडम, सई मॅडम. <laughs> छान प्रतिक्रिया येतात लोकांच्या, खूप गोड दिसतेस, खूप सुंदर दिसतेस. काही काही अशा पण येत आहेत, तर जिथं जिथं तू साडी नेसलेली आहे तर तुझ्यावरून नजर हटत नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. सजना चित्रपटाची टीम आली आहे आज स्टुडिओला. कसे आहात तुम्ही तिघं?
मस्त.
एकदम मस्त.
खूप छान दिसताय, म्हणजे सोलापूरवरून एकदम फ्रेशनेस घेऊन आला असं वाटतंय.
हो.
Thank you.
<laughs>
पहिला चित्रपट,
हो.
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 किती एक्साइटमेंट आहे, कारण का सजनाचा जेव्हापासून teaser आलाय तेव्हापासून एक प्रमोशन सुरू आहे. फार सुंदर पद्धतीने पाण्यात एक हिरो हिरोईन अचानक पोहतायत आणि तो teaser प्रेक्षकांसमोर येतोय, एका वेगळ्या पद्धतीने प्रेक्षकांसमोर आलाय. काय सांगाल आता प्रेक्षकांच्या किती प्रतिक्रिया येत आहेत तुमच्यापर्यंत?
भारी वाटतंय. म्हणजे काय असं एकदम आयुष्य बदललंय सगळं. म्हणजे पहिलं काय आपलं गाव, तीच रोजचं राहणं, काम करणं, ह्या सगळ्या गोष्टी. आता सगळं बदललंय. नवीन नवीन लोकांचं मेसेज येतात, चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया येतात, त्या लय भारी वाटायले.
खूप मस्त. काय सांगशील?
मला पण छान वाटतंय आणि छान प्रतिक्रिया येतात लोकांच्या आणि खूप गोड दिसतेस, खूप सुंदर दिसतेस, हे कॉमनली येते सगळ्यांकडनं. आणि काही काही अशा पण येत आहेत की जिथं जिथं साडी नेसलेली तू दिसते, म्हणजे इरकल साड्या आहेत ना, वेगवेगळ्या कलरच्या आहेत, गुलाबी, हिरवी, पिवळी, तर जिथं जिथं तू साडी नेसलेली आहे तर तुझ्यावरून नजर हटत नाही, असं स्पेशली काही काही जण कमेंट्स करतायत.
ऐक.
आणि मी परवा आपल्या रात सजनाची जे नवीन सॉन्ग आउट झालेलं आहे रिसेंटली, तर त्यातलं एक कमेंट वाचली होती की हिरोईन छोटी माधुरी दीक्षित दिसते असं.
ओके.
<laughs> तर मला खूप छान वाटलं ते कमेंट वाचून की बाबा झालंय छान असं.
<laughs> <laughs> भारी. काय सांगशील तू?
आता एक्साइटमेंट तर लयच जास्त आहे आणि भारी वाटतंय मनातनं एकदम असे पॉझिटिव्ह वाईब वगैरे येते का बाबा काय तर करतोय आपण आता, म्हणजे सगळ्यांच्या समोर यायला लागलोय. आणि कालच हास्य जत्रा ते गेलो होतो, तर असं कधी विचारच केला नव्हता की मी त्या सेटवर जाईन कधी, आणि त्या सेटवर आज जाऊन आलोय मी.
हो.
ते कसं बोलावं ते कळत नव्हतं तिथं.
म्हणजे ज्या लोकांना आम्ही टीव्हीवर बघितलं होतं, प्रसाद सर, प्राजक्ता ताई, सईताई यांना, म्हणजे नाही का एक असं एकदम टीव्हीवर बघतो आणि एकदम समोर बघतोय तर.
हा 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 समोर. <laughs>
आणि आम्ही गाडीत बसलो होतो आणि सईताई सेटवरती चाललो होतो. मला एकदम दिसले, मी मला सगळे नाही सई मॅडम, सई मॅडम म्हणून. तर खूपच छान होतं सगळं.
किती भारी. पण तुम्ही सगळे वर्कशॉपला एकत्र भेटलात तिघ जण,
हो.
हो.
हा.
पण आत्ता बघून असं वाटत नाही की वर्कशॉपला ही मैत्री जुनी वाटते एकदमच. तर किती छान बॉन्डिंग झालंय तुमच्या तिघांमध्ये.
खूप जास्त झाले. आणि ही गोष्ट आत्ताच नाही, वर्कशॉपला येऊन एक महिना दीड महिना झाला होता.
त्याच टायमिंगला बाहेरची बी पोरं यायची ना, कोण कोण म्हणजे असं कॅमेरा असतील BTS साठी वगैरे.
हं. हं. हं.
ते एकदा वैभव सर म्हणून आलते, ते म्हणले तुम्ही लहानपणापासूनच मित्र आहे का?
हं. <laughs>
मी म्हणलं नाही. आणि मग तुमचं एवढं बॉन्डिंग कसं काय? मी म्हणलं आमचं असं आहे म्हणलं. आणि बॉन्डिंग लय जवळ, म्हणजे जास्त एकमेकाची चेष्टा करणं असेल काय असेल सगळे एकत्र.
हम्म. कमी वेळात लवकर बॉन्डिंग झालं. तसं संभाजीचं आणि माझं लवकर झालं.
हां.
मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा आपल्याच दोघाचं,
आपलं झालं. हा.
हां.
हा आमच्याच दोघाचं बॉन्डिंग झालं.
हं.
मग पर आकाशचं आणि माझं व्हायला भरपूर वेळ लागला.
वेळ लागला जरा.
पण स्क्रीनवर ते दिसत नाहीये वेळ लागला. ती केमिस्ट्री इतकी गोड वाटते स्क्रीनवर.
<laughs>
ते सुरुवातीला जरा प्रॉब्लेम, म्हणजे प्रॉब्लेम म्हणता येणार नाही, पण माझं कसं जरा जास्त मुलींना बोलत नाही काय, म्हणजे बोलू वाटत नाही, लाजरा आहे जरा मी, त्यामुळं मग.
हां. मुलींच.
आणि त्याच्या अगोदर असं जास्त कधी बोललो नाही मी पोरींना.
हं. हं.
आणि वर्कशॉप ही चालू झालं सगळं नवीन माझ्यासाठी. मग 3-4 महिने लागले हिला, म्हणजे हिच्यासोबत बॉन्डिंग व्हायला माझं.
हां.
<laughs>
<laughs> पण पहिलं बोलायला कोण आलेलं दोघांपैकी?
मी.
नाही, ही बोलत होते आणि प्रत्येक वेळेस म्हणजे असं बोलायचं, पण हिचं कसं होतं जरा आले आले जरा डॅशिंग होती पोरगी.
तूच ऑब्व्हियसली. हां. <laughs>
<laughs>
एकतर पोरींना बोलणं मला अवघड होतं, तर त्यात अजून डॅशिंग पोरीला बोलायचं म्हणजे ते होतच नव्हतं माझ्याकडनं. <laughs> त्यासाठी मग त्यावर भाऊनी ती भरपूर प्रयत्न केले. ते हिचं पेपर होतं 12वीचं, हिला न्यायला आणायला मला सांगायचे आकाशलाच
हां.
मुद्दामून आकाशलाच पाठवायचे की बाबा हे बोलतील गाडीवरती,
पाठवा. <laughs>
हां.
काहीतरी ह्यांचं बोलणं होईल, मग बॉन्डिंग होईल असं तसं म्हणून. पण काही नाही. गाडीवरती मी बसले, बसली का तिथं कॉलेज समोर उतरले, उतरली का, ऑल the best, एवढंच. हे तीन वाक्य ठरलेलं होते ह्याचे.
पण पण किती टक्के मिळाले तुला?
काहीतरी 88 होते.
मग याचं श्रेय ऑल the बेस्टचं याला पण जातं ना थोडंसं.
<laughs> Thank you.
<laughs>
आणि माझं आणि त्याचं बॉन्डिंग पहिल्यांदा मला एक आठवतंय, ज्यावेळेस ऑडिशनला आलतो ना त्यावेळेस आम्हाला भांडणाचा सीन दिला होता
हां. हं. हां.
हा.
आणि आम्ही भांडणं करायला लागलो होतो स्टुडिओमध्ये.
हं.
मग शेजारीच किचन होतं आणि तिथं मामी स्वयंपाक करत होत्या. मग आम्ही ऍक्टिंग करायला लागलो आणि ते मामी पळत आल्या, हातात ते पीठ तसंच ते पळत आल्या, भांडणं लागले म्हणून.
पीठ.
आणि मग त्यांना सांगितलं आम्ही की ऍक्टिंग चालू आहे, भांडणं नाहीत म्हणून.
<laughs>
<laughs> मग ती सीन झाल्यावर आम्ही एकमेकांना मिठ्या मारल्या <laughs> आणि जे काय बोललो होतो त्यासाठी सॉरी म्हणलं.
किती छान.
आणि वर्कशॉपमध्ये म्हणजे जेव्हा ऍक्टिंग काहीच येत नव्हतं, जेव्हा सुरुवात झाली का आमच्याकडे सगळ्यांचं एक पोरांचं एक फिक्स होतं, एकच सीन चांगला व्हायचा भांडणाचा. <laughs>
<laughs> पण नाही, पण ते सगळं जे आत्ता जे काही प्रमोशनल ॲक्टिव्हिटीमधून दिसतंय आम्हाला, त्यातून सगळं दिसतंय की तुमची मेहनत पण दिसते,
हो.
हो.
तुमचं बॉन्डिंग पण दिसते, ही केमिस्ट्री फार सुंदर दिसते.
मला फक्त एक विचारायचं की जेव्हा ऑडिशन होतं, की जेव्हा एक फोन येतो की संभाजी सिलेक्शन झालंय हा, हा जेव्हा फोन येतो तो जेव्हा प्रत्येक तिघांपैकी मी प्रत्येकाला विचारेल की जेव्हा फोन आला की कोणाकोणाला असेल टीममधून की तुमचं सिलेक्शन झालंय, तुम्ही या या भूमिकेसाठी सिलेक्ट झालाय, ती पहिली भावना काय होती किंवा ते कसं एक्सप्रेस केलं?
हा हा. मला काय असा फोन वगैरे आला नाही काय कधी. म्हणजे माझी जरा मी सिलेक्ट झालेली वेगळी स्टोरी आहे.
सांगशील?
मी भाऊंपाशीच काम करत होतो अगोदर, शशिकांत सरांसोबत. तिथंच मी गावातलं, एकाच गावचा, त्यांच्याच गावचा आहे. मग तीच त्यांच्यापाशी काम करत होतं. त्यांचं स्टुडिओ आहेत गावात. मग ड्रायव्हिंग असेल, मग त्या स्टुडिओला काय असं झाडणं पुसणं असं सगळं काम होते माझे सगळे. ते देखरेख करायचं तिथलं सगळं. मग भाऊ असं स्टोरी लिहित होतं. मग तिथं आमचं एक ताटे सर म्हणून आहेत. मी त्यांना म्हणलं, भाऊ काय लिहित बसते तो सारखं म्हणलं तिकडे तळ्यावर जाऊन. त्यांनी म्हणलं, अरे भाऊ पिक्चर काढायला लागले मला. मी खुश, मला शूटिंग बघायला भेटते म्हणलं आता. <laughs> हे पहिल्यांदा तेच.
<laughs>
आणि मला पूर्ण वर्कशॉप चालू होऊन 15 दिवस, म्हणजे कॅरेक्टर आधी 15 दिवस कोणालाच माहिती नव्हते वर्कशॉप चालू झाल्यावर. मला काहीच माहिती नव्हतं की बाबा मला पिक्चरमध्ये घेतले, असा असा रोल आहे सजनाचा, हे काहीच माहिती नव्हतं. वर्कशॉप चालू झालं म्हणजे परत ह्यांचं ऑडिशन हे ते घेताना असं आलता अंदाज. आणि भाऊ मला असं म्हणलं की करतो का काम, करायला आवडेल का तुला? म्हणलं आवडते भाऊ म्हणलं. मग काय एक बारका रोल आहे म्हणलं, केवढं का असेल ना चांगलं करायचं म्हणलं, चालतंय म्हणलं. ती एक लय भारी, म्हणजे तेवढ्यालाच मी खुश होतो. पहिली गोष्ट तर आता शूटिंग बघायला भेटते मला आणि लय जवळनं भेटते आता बघायला. आणि दुसरी गोष्ट आता मला पिक्चरमध्ये काम करायला मिळालं, पण काय आहे काय नाही असं काय माहिती नव्हतं. आणि जेव्हा सांगितलं, आम्ही असं सगळं गोल करून बसलो होतो, भाऊने सांगितली ज्या दिवशी कॅरेक्टर की बाबा तू दिन्या करतोय, तू वंदी करते, तू सजना करतोय. सजना करतोय म्हणलं मला काय रिॲक्ट हो मला कळलंच नाही. मी लय असं आता रडू नाचू हसू काय करू मला काहीच कळत नव्हतं, असं ब्लँक झालतो पूर्ण मी. भारी वाटलं परत. <laughs>
पहिलं कोणाला फोन करून सांगितलं की मी हिरो झालोय किंवा मी या चित्रपटात मेन हिरो आहे?
माझ्या आजी आहे, आजीला.
हां.
कारण की आजीचं माझं असं होतं की असे काय शॉर्ट फिल्म झालते आता जरा आमच्या तिकडे असं जास्त शूटिंग नसतंय मोठ्या मोठ्या फिल्मचं. मग एक शॉर्ट फिल्म झालती आणि गावातल्या एका पोराला घेतलं होतं आमच्या. पोरगं बघितल्यावर शिव्या दिल मला.
<laughs>
आजी अशी म्हणली होती, कसले कसल्याला घेते तू, तुला घेत नाही का? <laughs> मी म्हणलं अगं तसं नसतंय, जे ते स्टोरीवर असते म्हणलं असं. मग जेव्हा मला कळलं तिला सांगितलं होतं, भाभी मला पिक्चर मध्ये घेतले म्हणलं. <laughs> हा, रडले होते घरचे सगळे.
किती छान. हो, किती भारी.
हा.
तू सांग.
माझं म्हणजे ॲक्टिंग पहिल्यांदाच केली आहे. डान्स म्हणजे गावातली यात्रा ते असते ना, तिथं मी डान्समध्ये भाग घ्यायची, असंच आवड होती मला डान्सची. त्यानंतर शाळेमध्ये ते गॅदरिंग हे ते असलं की डान्स करायची मी, पण ॲक्टिंग केली नव्हती कधी.
हं.
तर कलेकडं आवड आहे असं माहीत होतं सगळ्यांना गावामध्ये. तर मग एका मुलीचा साखरपुडा होता, त्या साखरपुड्याला मी गेले होते. तर माझी सिनियर आहे, मी 11वीला होते तेव्हा. मग ती पोरगी त्याच कॉलेजमध्ये होती, ती 12वीला होती. मग आम्ही भेटलो, मग ती म्हणली अगं असं असं ऑडिशन आहे. तेव्हा कोरोनाचा पिरियड चालू होता 11वीमध्ये, त्यामुळे कॉलेजमध्ये जाणं होत नव्हतं, अल्टरनेटिव्ह असं ते होतं.
हं, हं, हं. हं.
मग त्यांच्या क्लासवरती सांगितलं वाटतं की ऑडिशन आहे, कुणाला द्यायचं असेल तर द्या. मग तिनं मला सांगितलं की तुला द्यायचं असेल तर दे, असं असं ऑडिशन आहे म्हणून. मग मी सरांना कॉल केला की कुठं ऑडिशन आहे, किती वाजता, काय काय कॉलेजमधल्या.
हं.
मग त्यांनी सांगितलं असं असं आहे म्हणून. मग मी गेले, मग ऑडिशन दिलं आणि केलं. आणि भाऊंना म्हणलं मी मला डान्स पण करायचा आहे म्हणलं, कारण डान्सची आवड होती.
हां.
तर भाऊ म्हणलं हा ठीक आहे कर म्हणले. मग केला, भाऊंना तो लय आवडला, मला तिथंच कळलं, असं टाळ्या वाजवत होते, म्हणलं डान्स तर आवडलाय, बाकी काय असू दे.
<chuckles>
मग दुसऱ्या दिवशी म्हणजे असं वाटत होतं की असेल कुठेतरी साईडला वगैरे असं सिलेक्ट करतील एखाद्या वेळेस.
हं, हं.
पण दुसऱ्या दिवशी फोन आला की असं असं स्टुडिओला या तुम्ही, आणि असं असं शिरापूरला सरांचा स्टुडिओ आहे, या तुम्ही म्हणून. मग मी गेले भावाला घेऊन आणि तिथं एक छोटंसं ऑडिशन वगैरे असं झालं. आणि मग तिथनं मग परत कॉन्टॅक्ट हे ते चालू झालं. मग थोड्या दिवसांनी 12वीच्या बोर्डाच्या पेपरला मग तिथं राहायला गेले, मग सगळ्यांसोबत भेट झाली, मग वर्कशॉप हे ते सगळं चालू झालं तिथं. तर असं ते सगळं झालं. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की माझा भाऊ जो आहे ना, तोच मला न्यायला सोडायला सगळीकडं तोच येत होता.
हं, हं, हं.
तर त्यानं मला सांगितलं, म्हणजे त्यांनी माझं काम बघितलं नाही, आता जेवढं बाहेर पडलं ना गाणे वगैरे तेवढंच बघितलेलं आहे, पण मी कशी ऍक्टिंग करते काय काय काही बघितलं नाही त्यांना.
हं.
पण ऑडिशन दिल्याच्या पहिल्या दिवसापासून त्याचं हेच मत होतं, तूच हिरोईन आहे आणि तू सिलेक्टच होणार आहे म्हणून.
किती छान!
त्यांनी काहीच माझं काम बघितलं नाही आणि त्याचंच खरं झालं. <chuckles>
किती मस्त! खूप मस्त. काय सांगशील संभाजी?
माझं तर लयच वेगळं आहे.
<laughs>
<laughs> म्हणजे काय झालं, ऑडिशन वगैरे हे चालूच होते ह्यांचे, मला माहित होतं. पण मी असं मी मनात कधी धाडस केलं नाही जाऊ आपण ऑडिशन देऊ.
हं, हं.
मग तिथं बबन फिल्म मधले एक हिरोईन आली होती शीतल चव्हाण म्हणून, तिला बघायला बहीण म्हणायला लागली जाऊया आपण.
अ, हं, हं.
मग मी म्हणलं चल येतो गाडीवर. मग गाडीवर घेऊन गेलो भाऊंच्या ऑफिस ह्याला स्टुडिओला. आणि स्टुडिओला गेल्यावर मग ती बघितलं, भेटलो, बसलो आणि भाऊ म्हणले ऑडिशन देतो का? म्हणलं देतो. <laughs> आणि मग दिलं ऑडिशन. मग तिथून मी गावाकडे गेलो. मला वाटलं आता काय माहिती होतंय का नाही माहीत नाही. मग मी सगळं विसरून ऑफिसमध्ये जॉब करत बसलो होतो.
हं.
अचानक फोन आला ऑफिसमध्येच की संभाजी तू असं असं ये, फायनल ऑडिशन आहे. मग मी खुश झालो तेव्हा, फायनल ऑडिशनला आपल्याला बोलायला लागलेत. <laughs> आणि मग तसंच हसत हसत त्याच टायमिंगला सरांशी गाठ घेतली. सरांना म्हणलं मी 2 दिवस उद्या येत नाही. <laughs> सर म्हणले का? तर असं असं ऑडिशन दिलं, हे फायनल ऑडिशनला जावं लागतंय, मी जाणार.
हां. हां.
<laughs> सर म्हणले जा म्हणले. आणि मग मी गेलो, ऑडिशन दिलं आणि ज्यावेळेस कळलं मी सिलेक्ट झालो, त्यावेळेस ही दोघं होती जवळ आणि त्यावेळेस थोडं बॉन्डिंग झालं होतं.
हं.
मग ह्या दोघांपाशी जाऊन मी नाचत होतो.
<laughs>
<laughs>
नाही, पण हे सगळं होत असताना ज्या भाऊंचा उल्लेख तुम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरात करताय, ते म्हणजे दिग्दर्शक
हं.
हो
शशिकांत धोत्रे.
हं, हं.
हो.
हो.
धोत्रे, हा.
त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करण्याचा अनुभव कसा होता? कारण का चित्रकार आहेत, त्यांना एक वेगळी समज आहे,
हं.
हम्म.
जे आपण आपल्या डोळ्यांनी नाही बघत, त्यांचं विजन फार वेगळं आहे प्रत्येक फ्रेमला घेऊन.
हं.
त्यांना तुम्ही किती सपोर्ट केलाय? कारण का कसं असतं, तो एक सीन होता काजव्यांचा, मी त्यांचा एक इंटरव्ह्यू पाहिला की ते काजवे त्याच टाइमला उडाले सगळे.
हा. हम्म.
तिथे तुम्ही किती त्यांना कोऑपरेट केले किंवा ते सीन कसे घडलेत किंवा त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
अनुभव भारी होता. म्हणजे मी तर म्हणेल, की मी नशीबवान आहे.
हा.
पहिल्याच फिल्मला भाऊंसारखं दिग्दर्शक आणि एवढे चांगले म्हणजे काय आपण म्हणू शकतो मार्गदर्शक भेटले मला.
हं.
मी खरंच स्वतःला नशीबवान म्हणते. कारण कधीच ते असे ओरडले नाहीत, की तुला जमत नाही, तू हे, हे असं मोठ्या आवाजात तर कधीच ओरडले नाहीत.
हं.
जरी किती जरी चुकलं असेल तरी शांत सांगणार, की असं होतंय, तसं होतंय, मग तू असं कर, तसं कर. असं शूटच्या वेळेस पण ते सांगायचे. तर त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव म्हणजे भारीच होता. <laughs> आणि हां.
<laughs> चेहऱ्यावरून दिसतंय तुझ्या.
<laughs> आणि तिथला जो पक्षी उडते ते वाला होता, ते वन टेकच करायचं होतं, म्हणजे नंतर चान्स नव्हता तो.
हं. नंतर मग. हं.
म्हणजे ते काय आहे, काजवा पकडायला जातो आणि पक्षी वाचवतात त्या काजव्याला आणि काजवा उडून जातो.
हं.
असं ती ड्रामा आहे
हा.
हं.
तिथला. तर सांगितलं आणि ते झालं बरोबर तेवढ्या पॉइंटला. तर आता ते दिसतंयच तुम्हाला कसं झालंय आणि काय.
अगदीच, अगदीच. खूप मस्त. त्याच्याकडे नको बघू, तू सांग.
<laughs> भारी वाटलं.
<laughs>
हे म्हणले तसं खरंच आम्ही सगळेच नशीबवान आहोत. एक तर असं पिक्चरमध्ये काम करायला भेटले आणि त्यात अजून भावांसारख्या माणसांसोबत म्हणजे खरंच लय भारी आहे.
भरपूर शिकायला भेटले त्यांच्याकडनं. म्हणजे एवढं असं डिरेक्टर आणि ॲक्टरचं नातंच नव्हतं आमचं.
हं.
त्यांनी आम्हाला खरंच भावासारखं मानतात, आम्ही त्यांना भावासारखं मानतो. भाऊ नुसतं म्हणत नाही आम्ही.
हां, खरंच
हां.
त्यांनी खरंच ते नातं आमच्यात हे केले.
ती आहे.
त्यांच्याकडनं शिकायचं म्हणजे असं आम्हाला ॲक्टर म्हणून फुल फ्रीडम होता असं. हा बाबा की स्क्रिप्ट आहे आता तुमचं, तेवढं डायलॉग आहे तर तेवढंच बोला आणि गप्प, असं नाही अजिबात नाही. आता एक तुम्ही ॲक्टर आहे, तुम्हाला तुमचं कॅरेक्टर कळलंय, तर तुम्हाला जे काय वाटतंय ते तुम्ही मला सांगा की बाबा असं असं हे सीन आहे, तर जर मी असं बोलू का, तुम्ही डायरेक्ट बोला किंवा काय वाटलं तर मला येऊन सांगा.
हं, हं.
म्हणजे एवढा फ्रीडम होता आम्हाला की तेव्हा तुम्ही स्क्रिप्टमध्ये अडकून बसा, जेवढं लिहिले तेवढंच हे करा, असं कधीच नाही.
हं. हं.
त्यामुळे बहुतेक आमच्याकडनं एवढं बहुतेक नाही झालं, त्यामुळेच काम झालं एवढं भारी.
हं.
किती छान.
हो.
तसं भाऊंनीच आम्हाला जास्त सपोर्ट केलेला
हं.
हो.
आहे. <chuckles> आम्ही करण्यापेक्षा त्यांनीच जास्त केलेलं आहे
हं.
हा.
आणि त्यांनी फ्रीडम तर पूर्ण दिलं होतं आणि तुम्ही हे करा. आणि आम्हाला माहिती होतं की ही गोष्टी कुठून आलेल्या आहेत. आम्ही ठरवलं होतं की हां, ही गोष्ट इथनं आल्या तर ते आपण त्याच तेवढ्याच ह्यानं ताकदीनं आपण केल्या पाहिजेत.
हं.
ते महत्वाचं होतं. म्हणून ते आम्ही आत्मसात करायला चालू केलं. हळूहळू त्यात आतमध्ये गेलो आणि इन झालो त्या कॅरेक्टरमध्ये.
हं.
आणि परत परत आम्हीच भाऊ सांगतच होते चुकले की वगैरे काय असेल तर. मग आम्ही काय करताना वगैरे चुकलो की सांगत होते भाऊ. आणि आम्हीच काय काय गोष्टी आम्हीच ऍड करत होते त्यात. आणि ते
हं.
हां, हां.
भाऊ म्हणत हा हे भारी, हे कर.
हा.
हां, हे भारी, ही ठेव असं.
<chuckles>
पण आता इतके तुमचं किती दिवसांचं शेड्यूल होतं, म्हणजे शूट होतं?
2 महिने
हा, 60
नाही.
2 हां.
दिवस, 60 का 64 दिवस काय.
2 महिने तुम्ही एकत्र राहिलात आणि त्याच्या आधीचे
हो. नाही नाही, एकत्र आम्ही 2 वर्ष राहिलो,
एकत्र आम्ही
आधी.
2-3 वर्ष वर्कशॉप.
2 वर्ष आधी राहिलोय. नंतर 3 वर्ष हां.
म्हणजे तुम्हाला आता कळलं असेल ना की कोण
2-3 वर्ष.
हा.
कसं वागतं किंवा कोणाचा काय स्वभाव आहे.
हो. <chuckles>
हां.
कोण मस्तीखोर आहे सगळ्यात जास्त?
सगळं. काय संबंध?
<laughs> हा.
हां, हां, हां.
म्हणजे आता ह्या तिघात आमच्या तर तो आहे जरा.
हां, आमच्या तिघात तर आता सध्या ती आहे.
<laughs> पण आमच्या टीम मध्ये आहे ना त्या ऍक्टरांच्या, तर एक जण आहे राजरत्न गायकवाड म्हणून आहे.
हां.
<chuckles> आता नाग्याचं कॅरेक्टर केलंय त्यानं तो.
ज्यांनी नाग्याचे कॅरेक्टर केले, ह्याच्या मित्राचं
हां, हां. ओके.
हा.
कॅरेक्टर केलंय त्यांनी.
मला एक विचारायचं, म्हणजे खूप आतून आलेला प्रश्न आहे की तुम्हाला तिघांनाही, जेवढं मी तुमच्याकडून आता ऐकते, तुम्हाला हिरो किंवा हिरोईन नव्हतं व्हायचं लहानपणापासून. एक स्वप्न असतं ना की
हा, असं असं
हां, हां, हां.
मला नाही व्हायचंय किंवा
तर काय नव्हतं. हा.
हां, हां.
काहीतरी स्वप्न वेगळंच आहे, तुझं स्वप्न वेगळं आहे, तुझं जॉब करत होता, तू तर
हां, हां. हं.
हा.
हं.
12वीची परीक्षा आणि <laughs> डान्स आणि या सगळ्या गोष्टी.
हां, हां. हां.
जे अचानक येतं ना की कधीच स्वप्न नाही पाहिले आणि ते पूर्ण झालंय.
हं.
हा.
कधी कधी खूप असं होतं की आपण स्वप्न बघत नाहीत पण ती पूर्ण होतात आणि आपण त्याला स्वप्नाचं नाव देतो की अरे माझं
हं. हं.
हो.
स्वप्न पूर्ण झालं, बघितलंच नव्हतं आणि ते पूर्ण होतंय, पूर्ण झालंय रॅदर.
हं. हं. हं.
एक असं ना की कुठेतरी असं की नाही, आता माझ्या डोक्यात हवा नाही गेली पाहिजे, मी ग्राउंडेड राहिलं पाहिजे किंवा मी राहिले पाहिजे की माझी मैत्रीण जेव्हा मला 2 वर्षाने भेटेल, मी तिला तीच जुनी तृप्ती दिसली पाहिजे किंवा तोच जुना संभाजी दिसला पाहिजे जो मी त्याच्यासोबत होतो.
हं, हं. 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 हं.
घरचे किती मदत करतायत किंवा शशिकांत सर किती मदत करतायत तुम्हाला या सगळ्या गोष्टींसाठी? कारण का माणूस आहे, जेव्हा एक प्रसिद्धी येते तेव्हा आपण थोडंसं की आता मी थोडा फेमस होतोय किंवा फेमस होतीये.
हं. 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 हं.
घरचे किती आणि शशिकांत सर किती मदत करतायत?
तसं सध्या तर असं काहीच वाटत नाही आणि कधीच वाटलं पण नाही मला.
हां.
कारण पहिल्यापासूनच म्हणजे जेव्हापासून ऑडिशन दिले आणि ह्या प्रोसेसमध्ये आले ना मी, तेव्हापासून ते असं बिंबवले म्हणू शकतो किंवा ते राहिलंय ते मनात, म्हणजे त्याच्यासाठी असं वेगळं करण्याची काही गरज नाही.
हं.
म्हणजे ते पहिल्यापासून ते घरातून पण तसं ऐकते, म्हणजे आई असेल किंवा बहिणी असतील ते पण असं आता समजा ऑडिशनला हे सॉरी इंटरव्ह्यूला ते कुठं जात असेल ना, तर म्हणते नॉर्मल राहा, कॉन्फिडंट राहा, सगळ्यांशी भेट.
हं. हं.
काल पण हास्य जत्रेला गेले होते तेव्हा घरी कॉल केला मी, तर ते मग मी टिप्स मागत असते, मग मी इथे इथं असं कॉल चालू असतो माझा की मी इथे इथे जाते, एनी टिप्स असं म्हणून.
हं. हां, हां. हं.
<laughs> तर मग ते सांगत असतात मला, काही नाही, नॉर्मल राहा, सगळ्यांशी भेट. तर पहिल्यापासून ते ऐकले तर वेगळं असं करण्याची मला काही गरज पडत नाही त्याच्यासाठी की ग्राउंडेड राहावा बाबा असं तसं.
हं.
मी ते मातीतनंच आलेलं, कारण मी शेतकऱ्याची मुलगी आहे, त्याच्यामुळं ते घरचं तसंच आहे, त्याच्यामुळं असं काय वेगळं करण्याची गरज नाही पडली मला.
किती छान. किती भारी.
ह्या बाबतीत भाऊनी पण सांगितलं होतं आम्हाला अगोदर वर्कशॉपमध्ये ते मिळून बसल्यावर बोलायचं भाऊ गोष्टी.
हम्म.
त्यांची एक गोष्ट मला आठवते की यश <clears throat> मिळवणं सोपं आहे, ते टिकवणं अवघड आहे.
हं.
हां, मग त्या गोष्टी म्हणजे तुमचं बाबा थोडं जरी आज काय भविष्यात तुम्हाला काय एखादी पायरी चढली यशाची, तर तुमचं पाय जमिनीवरच पाहिजे आणि त्या गोष्टीवर आम्ही सगळी चालतोय, चालणार आहे पुढे.
हम्म.
ठीक आहे. आणि ह्याच्या अगोदर तर म्हणजे असं कोणच असं लय ह्याच्यातलं नाही, मोठ्या ह्याच्यातलं गरिबीतनं आलेले आहे ते सगळे, त्यामुळं ह्या गोष्टी काही कधी होत असं वाटत नाही मला तर कोणाकडनंच.
हं. अगदीच.
आणि भाऊ पहिल्यापासून म्हणतात की हे पण यश नाहीये, ही यशाची फक्त पहिली पायरी आहे,
हो.
पायरी.
अजून तुम्हाला लय अचीव करायचं आहे.
हा.
तर भाऊंचा पाठिंबा तेवढा खंबीर आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी ज्या शिकवल्यात, आता ते एवढं सांगत बसायला तर दिवस पण नाही पुरणार, एवढं त्यांनी आमच्यासाठी केलं आणि एवढं भरपूर साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आम्हाला.
मला एक वाटतंय की माझा स्वभाव जर पहिल्यापासून जसा स्वभाव आहे ना तसाच आहे आता पण मी, त्यात काही चेंज झालेला नाही. आणि तीच स्वभाव जर मी सोडला किंवा वेगळं काय तर झालं तर मला वाटत नाही की माझ्यातला मी संभाजी त्यात राहील.
हं.
त्याच्यामुळे ती तर गोष्ट नाहीच की मी बदलणार नाही, म्हणजे बदलणार.
हं.
आणि दुसरी गोष्ट तिनेच आदर्श म्हणून आहेत <laughs> आमचे, आणि कारण त्यांनी एवढे मोठे पातळीवरचे आहेत सगळे, पण त्यांनी कधीच असं कुणाला आमच्या व्यतिरिक्त बाकीच्यांना कुणालाच आपलं स्पॉट बॉय असतील त्यांना जसं आमच्या संग
हं.
हां.
वागणूक आहे ना तशीच त्यांना वागणूक तशीच.
तसेच त्यांना.
आणि सेटवर अजून एकाला सुद्धा कुणाला ओरडले नाहीत कुठल्या गोष्टीवर.
कधीच नाही.
आणि तीच गोष्टी आम्ही आत्मसात केल्या त्यांच्याबरोबर चालते.
आणि ह्यावरून एक गोष्ट मी आता भाऊंचा विषय ना आता बोलला का त्याच्यावरून सांगतो की आमचं बाळासाहेब काका म्हणून ड्रायव्हर आहेत भाऊंचे, त्यांनी नवीन आलते, म्हणजे नवीनच लागले होते कामाला.
हं. हं. हं.
मग ते एक असते की आता एवढा मोठा माणूस आहे असं, मग ते आम्ही जेवायला बसलो होतो सगळे आणि तेव्हा काय तर स्टोरी बोर्डिंग चालू होतं आपलं.
हं, हं.
मग टीम पण होती स्पॉटची, काय होती डिरेक्शन प्रोडक्शनची.
हं.
मग त्या बाळासाहेब काकांना काय केलं होतं की सगळ्यांना असे प्लास्टिकची ताटं होती आणि भाऊंना स्टीलच्या ताटात त्यांनी जेवण वाढलं होतं. मग भाऊ आलं मोबाईल बघत असं बसलं, हे काय म्हणलं, कोणी वाढलं जेवायला? बाळासाहेब काका. बाळासाहेब इकडे या. हे काय केलं, असलं परत कधी करायचं नाही.
हं.
<laughs>
<laughs>
हं.
म्हणजे ह्या गोष्टी आमच्यासाठी पण म्हणजे कायम आता त्यांचा पण आता सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी पण लय गरिबीतनं आज
हं. हं.
हं.
जिथं आहे ते काय तिथं हे केलं, त्यांच्याकडे बघून तीच शिकायचा आम्ही पण प्रयत्न करतोय.
हं.
हो.
खूप छान. म्हणजे तुमच्याकडे बघून आता असं अजिबात वाटत नाही जेव्हा मी तुम्हाला ऐकते की तुमचा हा पहिला चित्रपट आहे आणि तुम्ही अजिबात एक्सपिरियन्स नाही आहात.
<chuckles>
मला माहिती नाही की तुम्ही हे काल किती अभ्यास केलाय, मी असं बोलणार तसं बोलणार, पण तुम्ही फार छान बोलताय.
नाही, नाही, नाही.
म्हणजे जसं मी तुला पहिलाच ऑफ कॅमेरा प्रश्न विचारला की तो तर नाही आत्ताच सुरू झालंय सगळं आणि अगेन आत्ताच सगळं सुरू झालंय, ही पहिलीच पायरी आहे.
हा. हा.
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की चित्रपट पाहिला तुम्ही? कारण का आम्ही अजून पाहिला नाही, तुम्ही पाहिलाय?
आम्ही नाही आणखी.
मी पण.
नाही. असं काय वाटतं की एखादा सीन आहे जो प्रेक्षकांनी नक्की बघावा, म्हणजे तो सीन नका सांगू, पण तो करताना असं वाटलं की हा जमणार नाही, वाचताना माहिती असं होतं की हा जमेल की नाही माझ्याकडून, आणि जेव्हा झाला तर तो
हां.
हा.
इतका छान झाला. असा कोणता सीन आहे एखादा?
सीन नाही, पूर्ण फिल्मच तशी.
अरे वा.
<laughs>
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 हां.
मी पण.
आणि हे तुम्हाला फिल्म बघितल्यावरच कळेल.
हा.
<chuckles>
हो.
<laughs>
पण
पण तसं एक सांगायचं झालं तर एक अ, अ, चित्रपटाच्या शेवटी-शेवटी जेव्हा आपण येतो तर ती तिघांसाठी पण ती चॅलेंजिंग सीन होता. तर ती स्क्रिप्ट वाचतानाच रडू येत होतं. म्हणजे जेव्हा पहिली स्क्रिप्ट रीडिंग झाली ना, तर मी अशी घळाघळा रडत होते ती ती सीन ऐकूनच. तर ती करायला पण तेवढंच मेहनतीचं म्हणा किंवा चॅलेंजिंग होतं. आणि तिथं लागलेलं पण आहे मला पाठीला. <laughs> दुखापत पण झालेलं आहे.
<laughs>
तर ते वाटत होतं, पण झालं, ते छान झालं.
तिला बी लागलेला आहे, आमच्या दोघांना बी लागलेला आणि सगळ्यात जास्त
हा, याला पण, हा, ह्याला.
त्याला पण
मीच मार खाल्लेला आणि खरा खरा मार खाल्लेला.
हा. हा.
पण तू खरं मारलं म्हणजे ऍक्टिंग?
मी नाही, एक दुसरे कॅरेक्टर.
दुसरे, हा, दुसरे.
<laughs> काटे असतात ना मोठे जाड,
<laughs>
हा.
ते फुटलेले आहेत अंगावर माझ्या. <laughs>
आणि असा चढ होता तिथं, चढ होता आणि ह्याला मला असं कंप्लीट उचलून तो चढ चढून जायचं होतं आणि त्यात अजून इमोशन पण
हां.
हा.
आणायचे होतं. तर ती सांग.
ठीक आहे, म्हणजे असं एक आता सीन नाही सांगणार, पण असं एक सिच्युएशन होती की ह्याला उचलून घेऊन जातोय मी, एवढा असं चढ असेल असं खालनं तिला हे
हं. हं.
भरपूर मोठा, हा असं काय नाही.
करा पूर्ण असा असं पायऱ्या वगैरे काय नाही ते, समोरच कॅमेरा लागलेला आहे.
हं.
आता ते एक्सप्रेशन पण मला पाहिजे इथं, हिला उचलतोय, पाय घसरतोय काय ते त्याचं भरपूर टेक झालतं.
<laughs>
<chuckles> ते म्हणजे भरपूर हे व्हायचं.
अरे त्यात आता मी जरा बारीक तर आहे, तेव्हा माझं वेट वाढलेलं होतं माझं, म्हणजे ते दिसत असेल की अशी पूर्ण चबी चबी अशी होती मी.
<laughs> हो, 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 हो. हो, हो.
<laughs> तर
नाही, पण आता 27 जूनला चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. मला प्रत्येकाकडून की जेव्हा प्रेक्षक चित्रपटगृहात जाईल, 2 तासाने बाहेर काय घेऊन येईल, काय वाटतं तुला संभाजी?
त्यांना त्यांच्यातला सजना आणि त्यांना त्यांच्यातली वंदी हे दिसत.
काय सांग?
प्रेक्षक जेव्हा बाहेर येतील थिएटरच्या तेव्हा त्यांना ते प्रेम घेऊन बाहेर येतील, एवढं मी सांगते.
हो, प्रेम घेऊन बाहेर येतील आणि ज्यांचं कोणाचं काय नाही त्यांना प्रेम कसं करावं, का करावं आणि किती करावं ह्या सगळ्या गोष्टी घेऊन बाहेर येतील.
हे नव्यानं समजा.
खूप मस्त. आणि मला तुम्हाला शेवटी जाता जाता एवढंच सांगायचं, मी अनेक नवीन कलाकारांचे इंटरव्ह्यू घेतलेत, मी त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचताना बघितलंय. मला एवढंच सांगायचं की तुम्ही जसे आहात आज तसेच राहा, कारण कसं आहे, खूप मेहनतीने आपण खूप वर चढतो आणि मग अचानक सगळं बदलतं,
हो, नक्की.
हा,
सगळे लोक आपल्या पाठी असतात. तुम्ही असेच राहा, कारण का काय हे टिकवणं आहे ना हे फार डिफिकल्ट आहे.
हो नक्की.
हा इनोसन्स जपणं फार महत्वाचं आहे आणि मला माहिती आहे तुमच्या मागे खूप छान मार्गदर्शक आहेत, ते तुम्हाला नेहमी हेल्प करतायत.
हा.
हो.
I hope तुमचे दर वर्षाला चित्रपट येत राहावेत आणि असेच interview it's
अरे रे, thank you thank you.
Thank you.
मज्जासोबत तुमचे घडत राहावेत आणि तेव्हाही मला असेच तुम्ही इनोसंट आणि क्यूट की हा आमचा हा पहिला चित्रपट आहे आणि असं काम करताय असंच दिसत
हो नक्की. <laughs>
100%.
राहावे. Thank you so much इथे आल्याबद्दल आणि तुम्हाला सजनासाठी खूप शुभेच्छा.
100%, 100.
चित्रपट Release झाल्यानंतर माझ्या मेसेजचा रिप्लाय द्या,
Thank you.
हो
नक्की.
कारण का तुम्ही स्टार झालेले असाल तोपर्यंत.
नक्की नक्की.
<laughs> So thank you so much आणि ऑल the very best. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या सगळ्या सजनाज सोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.